केसात कोंडा होणं, केस गळणं, टक्कल पडणं आपल्यापैकी अनेकांना केसांशी संबंधित अशा वेगवेगळ्या समस्या असतात. यामागची प्रत्येकाची कारणं ही वेगवेगळी असतात. काहींच्या बाबतीत केस गळती ही अनुवंशिक असते, तर काहींचे केस टेन्शनमुळे गळतात. त्यामुळं केस गळती किंवा टक्कल पडणं हा तसा कॉमन विषय, तो काही कोरोना किंवा एच एम पी व्ही सारखा डेंजर व्हायरस नाही. पण बुलढाण्यात सध्या केस गळतीचा विचित्र असा टक्कल व्हायरस आल्याची चर्चा होते. बुलढाणा जिल्ह्यातल्या शेगाव तालुक्यातील काही गावांमध्ये अनेकांना अचानक टक्कल पडायला सुरुवात झाली आहे. लहान मुलांपासून ते म्हाताऱ्या माणसांपर्यंत सगळ्यांनाच टक्कल पडतंय. यामध्ये महिलांचं प्रमाण जास्त असल्याचं सांगितलं जातंय. त्यामुळं संपूर्ण बुलढाण्यात आश्चर्य आणि भीती व्यक्त केली जाते. बुलढाण्यातल्या या गावांमध्ये टक्कल पडण्याचा हा गंभीर रोग आल्याचं स्थानिकांचं मत आहे. यामागची वेगवेगळी कारणंही सांगितली जात आहेत. हे सगळं प्रकरण नक्की आहे काय? बुलढाण्यात सगळ्यांना एकाच वेळी टक्कल का पडतंय? यावर तज्ज्ञांचं मत काय? त्याची लक्षणं काय? याच सगळ्याची माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. बुलढाणा जिल्ह्यातल्या शेगाव तालुक्यातील बोंडगाव हे गाव. दहा बारा दिवसांपूर्वी या गावातल्या विनायक इलामे यांच्या पत्नी आणि दोन मुलींच्या डोक्यात अचानक खाज यायला सुरुवात झाली. त्यानंतर दोन दिवसांनी त्यांच्या हातात केसांचे पुंजकेच्या पुंजके यायला लागले. त्यामुळं घाबरलेल्या इलामे यांनी जिल्ह्यातल्या खासगी डॉक्टरांच्या दवाखान्यात धाव घेतली. डॉक्टरांनी इलामे यांच्या पत्नी आणि मुलींची तपासणी केल्यानंतर शॅम्पूमुळं इन्फेक्शन झाल्याचं त्यांना सांगण्यात आलं. डॉक्टरांनी इलामे यांना औषधं आणि केसांना लावण्यासाठी काही लोशन दिली, पण त्याचा कोणताही फरक पडत नव्हता. दोन तीन दिवसांनी इलामे यांच्या शेजाऱ्यांनाही सारखाच त्रास सुरू झाला. त्यानंतर गावातल्या इतरही काही लोकांना अचानक टक्कल पडत असल्याचं समोर आलं. आता डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे शॅम्पूच्या इन्फेक्शनमुळे हा त्रास होत असला तरी गावातील सगळेच लोक एकाच प्रकारचा शॅम्पू वापरणं शक्य नाही. महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी आयुष्यात कधीही केसांना शॅम्पू किंवा साबणही लावलेला नाही अशा लोकांनाही टक्कल पडत असल्याचं समोर यायला लागलं. हळूहळू बोंडगावच्या शेजारी असलेल्या कालवड आणि कठोरा या गावांमध्येही लोकांना असंच टक्कल पडायला सुरुवात झाल्याचं आढळून आलं. अगदी लहान मुलांपासून ते म्हाताऱ्या लोकांपर्यंत सगळ्यांनाच हा त्रास होत असल्यानं शेगाव तालुक्यासह संपूर्ण बुलढाण्यात भीतीचं वातावरण निर्माण झालं. सध्या सरकारी आरोग्य केंद्राच्या डॉक्टरांनी दिलेल्या माहितीनुसार आतापर्यंत बोंडगावात सोळा, कालवडमध्ये तेरा तर कठोरात सात जणांना टक्कल पडल्याचं सांगण्यात येतंय. नेमकं हे टक्कल कसं पडतं, त्याची कोणती लक्षणं आहेत ते आता बघूयात. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार पहिल्या दिवशी अचानक डोक्यात खाज येते, मग दुसऱ्या दिवशी मुळापासून केस हातात यायला लागतात आणि तिसऱ्या चौथ्या दिवशी डोक्यावरचे सगळे केस जाऊन पूर्णपणे टक्कल पडतं. बोटांच्या चिमटीत केस धरल्यावर केसांचे पुंजकेच्या पुंजके हातात येतात. पण हे नक्की का होतं यामागची वेगवेगळी कारणं आता सांगितली जात आहेत. यामध्ये शॅम्पू किंवा साबणाच्या ॲलर्जीची शक्यता कमी असली तरी दूषित पाण्यामुळे हे असं घडत असावं असं काही तज्ज्ञांचं मत आहे.
या संदर्भात BolBhiduनं बोंडगावचे सरपंच रामेश्वर थारकर यांच्याशी संपर्क साधला, तेव्हा त्यांनी दिलेल्या माहितीनुसार बुलढाण्यातल्या शेगाव तालुक्यातील बोंडगाव, कालवड आणि कठोरा या गावांचा पट्टा हा खारपाण पट्टा म्हणून ओळखला जातो. त्यामुळं नैसर्गिकरित्याच इथलं पाणी खारं आहे. इथल्या पाण्यात क्षारांचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर आहे. जवळपास दीड हजार पर्यंत इथल्या पाण्याची टी डी एस लेवल आहे. त्यामुळं इथलं पाणी हे पिण्यायोग्य नाही. काही वर्षांपूर्वी गावातले लोक हेच पाणी पित होते, तेव्हा काही गावकऱ्यांना किडनीचे आजार झाले होते. त्यामुळं गेल्या आठ दहा वर्षांपासून आम्ही पिण्याचं पाणी टँकरनं विकत घेतो, तर आंघोळ आणि इतर वापरासाठी इथलंच बोरवेलचं पाणी वापरलं जातं. पण आजवर कधीही या पाण्यामुळं कोणालाही अशा प्रकारचा त्रास झालेला नाही. त्यामुळं आत्ताच हे असं होण्यामागची नेमकी कारणं काय असू शकतात याचा शोध घेणं गरजेचं असल्याचं थारकर यांनी सांगितलं. थारकर यांनी या संदर्भात जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांना पत्र लिहून यात लक्ष घालण्याची विनंती केली होती. दरम्यान आरोग्य विभागाचं याकडे दुर्लक्ष होत असून हे प्रकरण गांभीर्यानं हाताळलं जात नसल्याची टीकाही थारकर यांनी केली आहे. तसंच असा त्रास होणाऱ्या पेशंट्सची संख्या जास्त आहे. महिला आणि तरुण तरुणी हा आजार लपवत असल्याची शंकाही थारकर यांनी उपस्थित केली आहे. सगळ्यात जास्त महिलांना या आजाराची लागण झाल्याचाही दावा स्थानिकांकडून केला जातोय. दरम्यान या आजाराची माहिती मिळताच आरोग्य विभागाची पथकं बोंडगाव, कालवड, कठोरा आणि हिंगणा या गावांमध्ये दाखल झाल्याचं सांगितलं जात आहे. या पथकांकडून गावातल्या घरांमध्ये जाऊन सर्वेक्षण केलं जात आहे. दरम्यान वैद्यकीय अधिकाऱ्यांनी या संदर्भात जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांना पत्र लिहून माहिती दिली आहे. गावातील लोकांचं सर्वेक्षण केलं असता हे लोक आंघोळ आणि इतर कामांसाठी बोरवेलचं पाणी वापरतात. हे पाणी दूषित झाल्याची शक्यता असल्यामुळं गावात केस गळतीच्या रुग्णांची संख्या वाढत चालल्याचा अंदाज वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून वर्तवण्यात आलाय. दरम्यान गावकरी वापरत असलेल्या पाण्याचे सॅम्पल्स गोळा करून ते शेगावला तपासणीसाठी पाठवण्यात आलेत. तसंच या रुग्णांवर प्राथमिक उपचार करण्यात आले असून याबाबतचा अहवाल जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांना पाठवण्यात आल्याची माहिती वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून देण्यात आली आहे. त्यामुळं जोपर्यंत पाण्याच्या सॅम्पल्सचा तपासणी अहवाल समोर येत नाही तोपर्यंत टक्कल पडण्यामागचं नेमकं कारण समजणं कठीण असल्याचंही सांगितलं जात आहे. तसंच रुग्णांच्या रक्ताचे सॅम्पल्स घेऊन त्यांची तपासणी करण्याची मागणीही गावातील स्थानिकांकडून करण्यात आली आहे. जेणेकरून हा व्हायरस नक्की आहे काय, तो संसर्गजन्य आहे का, त्यानं माणसांच्या जीवाला काही धोका आहे का हे शोधण्याची गरज असल्याचं सरपंच थारकर यांचं म्हणणं आहे. पाण्याच्या सॅम्पल्सचा तपासणी अहवाल दोन ते तीन दिवसात हाती येईल असं सांगितलं जात आहे. पण अचानक टक्कल पडण्याच्या या आजारामुळं संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यात आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. गावाच्या आजूबाजूला पाणी दूषित होण्यासाठी कोणतेही उद्योगधंदेही सुरू नाहीत, त्यामुळं तिथून पाण्यात केमिकल मिसळण्याची शक्यताही कमी आहे. त्यामुळं या आजारामागचं नक्की कारण कोणतं हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? हा खरंच टक्कल व्हायरस आहे का, की दूषित पाण्यामुळं बुलढाण्यातील शेगाव तालुक्यातल्या गावकऱ्यांना टक्कल पडतंय? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.